कुक्कुटपालनात कोंबड्यांना अनेक मार्गांनी रोगाचा प्रसार होण्याची शक्यता असते. हे लक्षात घेता आजार झाल्यानंतर उपचार करत बसण्यापेक्षा प्रतिबंधात्मक उपाय करणं फायद्याचं आहे. कोंबड्यांना कोणकोणत्या मार्गाने रोग प्रसार होतो याविषयीची माहिती या व्हिडिओतून घेऊया. Poultry व्यवसायात विविध रोगांमुळे जास्त प्रमाणात नुकसान होतं. त्यामुळे शेडमध्ये विविध रोगांचा प्रसार होणार नाही याची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. Poultry शेडमध्ये प्रामुख्यानं चार मार्गानं रोगाचा प्रसार होतो. यामध्ये रोगाचा प्रसार होण्याचा पहिला मार्ग म्हणजे अंड्यांमार्फत होणारा रोगाचा प्रसार. यामध्ये एम्ब्रिओमार्फत पिलांमध्ये रोगाचा प्रसार होतो. अंड्याद्वारे salmonellosis, mycoplasmosis, infectious bronchitis, fowl typhoid आणि राणीखेत आजाराचा समावेश होतो. या रोगाचा प्रसार टाळण्यासाठी हॅचरीमध्ये योग्य काळजी घेणं आवश्यक आहे. रोगाचा प्रसार होण्याचा दुसरा मार्ग हा हॅचरीमधून होतो. यामुळे अंडी आणि कोंबड्यांची विष्ठा, मूत्र यांचा अंड्याच्या कवचाबरोबर संपर्क येतो. त्यामुळे अशा अंड्यांना गादी साहित्य, श्वसन नलिकेतील स्राव, उपकरणे इत्यादीमार्फत संसर्ग होऊन प्रसार होतो. यामध्ये streptococcosis, E coli infection, proteosis, साल्मोनेलोसिसचा प्रसार टाळण्यासाठी योग्य प्रकारची उपाययोजना हॅचरी तयार करताना करावी. कोंबड्यांमध्ये हवेमार्फतही अनेक रोगाचा प्रसार होतो. कोंबड्यांना श्वसनाचे आजार झाले असल्यास त्यांचे श्वसन मार्गातील कण, स्राव, जंतू हवेत सोडले जातात. मायकोप्लाझ्मोसिस, राणीखेत यासारख्या आजारांचा हवेमार्फत रोगप्रसार टाळण्यासाठीही आजारी कोंबड्यांना वेगळं ठेवून व्यवस्थापन आणि उपचार करावेत. त्याचबरोबर आजारी कोंबड्यांचं व्यवस्थापन करणाऱ्या कामगाराला हातमोजे, बूट यांचा वापर करणं बंधनकारक करावं. शेडमध्ये हवा खेळती राहावी, आर्द्रता आणि वास वाढू देऊ नये. तसंच रोगप्रसाराचा चौथा मार्ग म्हणजे माशा आणि डास. डास, गोचीड, पिसवा आणि माशा या कीटकांमार्फत Poultry शेडमध्ये मोठ्या प्रमाणात रोग पसरतात. हे कीटक आजारी कोंबड्यांपासून जंतूंचा प्रसार निरोगी कोंबड्यांपर्यंत करण्याचं काम करतात. या कीटकांबरोबरच उंदीर, इतर पक्षीसुद्धा रोगप्रसाराचं काम करतात. त्यामुळे कोंबड्यांतील रोगप्रसारावर योग्य वेळी नियंत्रण ठेवणं आवश्यक असतं. तसंच आजारी कोंबड्यांच्या व्यवस्थापनासाठी लागणारी भांडी, खाद्य, पाणी आणि कामगार हे स्वतंत्र असावेत. शेड नेहमी स्वच्छ आणि कोरडं ठेवावं. रोगप्रसारावर प्रतिबंध आणण्यासाठी विनाकारण कोणालाही प्रक्षेत्रावर प्रवेश देऊ नयेत. अशा प्रकारे रोगप्रसाराचे मार्ग ओळखून विविध उपाययोजना केल्यास कोंबड्यांतील मरतूक रोखता येते.